मंदिराकडे जाताना रस्त्यावर अशा रांगोळ्या काढल्या पेंटच्या. हो हो, <laughs> ऑन केलेलं आहे.
बोले, हात लावू का? बाळासाहेब बोलले, विश्वास ठेवा, नखांशी गाठ.
काय आहे त्यात?
आणि गावस्कर बोलला की असा बोलला गावस्कर, हे बघा असा गावस्करची ॲक्शन अशी होती. आणि गावस्कर मला इंग्लिशमध्ये बोलतो की patience is a great virtue, Mister Vasant Ganesh Thakur has lots of his Singdev, he has cultivated growth of his finger, he has taken a lot of care. गावस्करचं English, आमची मराठी माणसाचं इंग्लिश. How to prepare बटाट्याची भाजी? What you will do, you take one पातेलं, हां taken, but it must be गोडं तेल मात्र. म्हणून माधुरी दीक्षित मला म्हणाले की तुम्ही कोकणाचं ब्राह्मण, कोकणातले राहणारे बुद्धिमान, मग तुम्ही मुंबईमध्ये येता का? म्हटलं मुंबईमध्येच नाव कमवलं मी, माझे 35 व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, वसंत ठाकूर सर्च करा, पहिलीच नखं तुम्हाला दिसतील 4 फूट लांब. एका मिनिटात मी अमिताभला काढलाय, एका मिनिटात साईबाबा, आणि एका मिनिटात तुम्हाला आता शेवटचा तुम्हाला हसवतो बघा, जर हसला नाही तर मी समजेन मला विनोद येत नाही.
तुमचा शेवटचा जोक सांग.
ABCD म्हणाल?
हो.
मग ABCD असं नको म्हणाल, ABCD FG A म्हणून थांबा.
बर.
त्या उच्चारावर मी वाक्य म्हणून मी थांबलो की तुम्ही बी म्हणा, मी थांबलो की सी म्हणा.
बर.
आणि जर आवडलं तर सर्वांचा व्हिडिओ काढा आणि मला टाळी द्या की वसंत ठाकूर अचानक अवलिया भेटला राजापूरच्या देवळाच्या जवळ आणि खरोखर आम्हाला 10 वर्ष आयुष्यमान वाढलं हसण्याने. मला अशी माणसं आवडत नाही हो. पहा या ताईंना आता हसवतो मी ABCD वर सुरू.
A.
एक कॉलेज की लड़की थी, बीमार कभी नहीं पड़ती थी, सीमा उसका नाम था, Disco dance करती थी, Emami के हमेशा लगाती थी, FYBA में पढ़ती थी, Jitu से प्यार करती थी, HM टिकड़ी हमेशा हाथ में पहनती थी, I love you हमेशा कहती थी, के उसका पिता का नाम था, Kerala में उसका भाई रहता था, LLB में पढ़ता था, Embroidery सीखना चाहती थी, NT Rama Rao को जानती थी, Om Puri को भी पहचानती थी, पीने के लिए हमेशा थम्सअप मांगती थी, क्योंकि ठंडा पीने की उनकी हमेशा आदत थी, RT उनके अंकल काम करते थे, S S S हमेशा कहती थी, टीना उनकी सहेली थी, Union banana चाहती थी, V हमेशा पास रखती थी, WXY 510 number की उनके पास गाड़ी थी, एक्समस को कॉलेज नहीं जाती थी, वाई मतलब कि वाई सेल साड़ी पहनती थी, और मतलब ZP office में उनकी माँ नौकरी करती थी.
B. C. D. E. F. G. H. I. J. K. L. M. N. O. P. Q. R. O. हाँ. S. T. U. V. W. Y. Z.
फक्त एकच लक्षात वजन.
तुमचं नाव काय?
वसंत गणेश ठाकूर, नखसम्राट, नकलाकार, चित्रकार.
बर.
आणि 5 किलो वजन घेऊन 7 लाख रुपये खर्च करून अख्ख्या भारतामध्ये हा, तू नखात नखातच सांगतोय ना.
यात नख आहे?
सांगते.
हा, नाही दिसत नाहीये.
आम्हाला बघायला नाही मिळणार.
तशी कशी दिसते, एक तास नुसतं काढायला लागेल.
हो का?
असं आहे का?
पैलवान व्हायचं म्हणजे का सकाळी व्यायाम केला की संध्याकाळी लगेच पैलवान होत नाही.
हा हा.
12वी मुलगी आली की पहिली ते एकदम 12वीत जात नाही. जसं हे अर्धा इंच ना की गिनीजमध्ये येत नाही. 6 बॉला 6 छक्के मारले तर गिनीजमध्ये, एका पायावर 35 तास गिनीजमध्ये. लता मंगेशकरला पहिला आवाज जर कोणी द्यायचा असेल तर लताच्या समोर उभा राहिलं तर तुमचा हा हे होऊन जाईल. पण मी ज्यावेळेला कार्यक्रम करताना सिनेमात आवाज देतो ते लताचं गाणं आहे, झाडावर कोकिळ नाही आहे, कोकिळचा आवाज माझा असतो हा.
बर.
ते तो काय कोकिळ ओरडत नाही, ओरडला तर एक तास ओरडत बसेल, शूटिंगची वाट लावून टाकेल.
हो.
तर अमिताभच्या घरात कुत्रा नाही, ओरडतोय खरा, पण ओरडताना आवाज कुठे आहे? दिसतोय पण कुत्रा दिसत नाही, आवाज माझा.
बर.
तो मुलगा रडत नाही माहेरच्या साडीमध्ये, हलका माझा आवाज. तो दादा कोणकी शूटिंग वरती गेलाय, शूटिंग राहिले, आवाज तुम्ही काढलाच नाही, भूमिका तुम्ही केली, आवाज नाही येते, आवाज इकडनं येतो आमच्याकडनं.
हो. अगं बाई.
सचिन असा होता, बाळासाहेब असे होते, जमलेले माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो मातानो. आणि लालू निळू फुले असा होता. काय माणसं तर काय तुम्ही, काय असेल तर सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही मला.
भारीच. <laughs>
तुमचं मंगळसूत्र एवढंच एवढं केलंय तुम्ही आता.
हो.
मंगळसूत्र एवढंच पाहिजे खरं.
हो.
मंगळसूत्रामध्ये असतात दोनच वाट्या, एका वाटीमध्ये माहेरचा त्याग, दुसऱ्या वाटीमध्ये सासरचे स्वागत. आणि माधवरांच्या सुखाशिवाय देवापाशी दुसरे मी काही नाही हो मागत.
अरे वा, छान नाव सांगितलं.
राजापूर तालुक्यातील धोपेश्वर गावचे सुप्रसिद्ध आहे श्री देवदूत पापेश्वर देवस्थान. हिंद रोशन बाळासाहेब ठाकरे आहे शिवसेनेची शान. आणि माझे पती विनायकराव आहेत शेवटी माझे जीव की प्राण.
बर. वा वा.
पण आताच्या ह्या मुली 12वीतल्या कलियुगामध्ये सारखा मोबाईल हातात घेऊन जगतात. त्यांना सांगितलं नवऱ्याचं नाव घेत तर त्या कलियुगात वेगळं घेतील.
<chuckles>
गोव्यावरून आणले होते 5 किलो काजू आणि माधवरांच्या थोबाडात वाजवायला मी कशाला लाजू.
हं. <laughs>
केळीचं पान टराटरा फाटतं आणि विलासरावांचं नाव घ्यायला मला कसं तरीच वाटतं.
कसं तरीच वाटतं.
चांदी तपकात ठेवले होते बर्फीचे तुकडे आणि जिलबीचा घास भरवते मरतुकडे, आता तरी तोंड करणारे इकडे.
<laughs>
कलियुगामध्ये सख्खा भाऊ सख्या बहिणी लग्न करेल, लक्षात ठेवा.
अरे देवा.
अचानक येतो तो अतिथी, सांगून येतो तो पाहुणा, जो येतो महिनाभर राहतो पण आपल्या घरी जाण्याचं नावच काढत नाही. मग तो कोण असतो? बायकोचा भाऊ मेवणा.
अगं मेवणा. <laughs>
म्हणून माझं एकच वाक्य लक्षात ठेवा, कुटुंबापेक्षा मोठे जण जगात कोणतेच नाही, वडिलांपेक्षा चांगला सल्लागार जगात कोणी नाही, आईच्या सावलीपेक्षा जगात मोठा असं कोणी नाही. ज्याच्या घरात म्हातारपणी आई वडील तो सर्वात श्रीमंत.
खरं.
नागडा आलो नागडा जायचं, रिटर्न तिकीट त्याच्या हातात आहे. म्हणून कोरोनाचा अर्थ काय लावला मी? कोरोना, कोकणात रोग नाही.
वा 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 वा. चला इथेच एंड.
माधुरी.